आपलं घर जे कष्टातून, कर्जातून, मेहनतीने उभं केलेलं आहे ते वाचवण्यासाठी आपल्या एकजुटीची ताकद काय महानगरपालिका, सिडको आणि सरकारला दाखवण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने दहा वाजता तांडेल मैदानाच्या इथं उपस्थित राहावं.
कुठल्या पक्षाचे, कुठल्या जाती धर्माचे न बघता आपला स्वतःचा घर वाचवायचा असेल, स्वतःचा जर रक्षण करायचं असेल तर कोणी मोर्चा काढला याच्यापेक्षा आपला स्वतःचा प्रश्न आपणच ताकद दिली तर सरकारतर्फे तो प्रश्न सुटेल.
नवी मुंबईमधील माथाडी कामगारांसह एल I जीमधील नागरिकांनी गरजेपोटी बांधलेल्या घरांवर कारवाई करण्याकरिता महापालिकेकडून नोटीस बजावण्यात येत आहे. या विरोधात राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष व आमदार शशिकांत शिंदे व नवी मुंबई जिल्हाध्यक्ष चंद्रकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली उद्या एकतीस जुलै रोजी महापालिकेसह सिडकोवर मोर्चा काढण्यात येणार आहे. उच्च न्यायालयाकडून नवी मुंबई महापालिकेला अतिक्रमणावर कारवाई करण्यासाठी सांगण्यात आल्याने ही नोटीस काढण्यात आली होती. या मोर्चात साधारण आठ ते दहा हजार लोक समाविष्ट होणार असल्याचे आयोजकांकडून सांगण्यात येत आहे. पाहुयात या रिपोर्टमध्ये.
बंधू भगिनींना एक नम्रतेची विनंती करतोय. चंद्रकांत शेठ पाटील आणि माझ्या नेतृत्वाखाली महानगरपालिका आणि सिडकोवर आपण भव्य मोर्चा आयोजित केलेला आहे. गरजेपोटी असलेल्या घरांना नियमित करावं. ज्या लोकांना नोटीस आलेल्या आहेत सर्वांना नोटीस येण्याची भीती आहे. आपली घरं पाडली जातील अशा प्रकारची एक मनामध्ये शंका आहे. अशा लोकांचा निर्णय घेण्यासाठी महानगरपालिकेवर आपण मोर्चा काढतोय, सिडकोवर मोर्चा काढतोय. तरी एकजुटीच्या ताकदीवर अनेक निर्णय बदलले जातात. आपण का मागे राहायचंय? म्हणून मी आपल्याला सर्वांना विनंती करतो, एकतीस तारखेला मोठ्या संख्येने आपलं घर जे कष्टातून, कर्जातून, मेहनतीने उभं केलेलं आहे ते वाचवण्यासाठी आपल्या एकजुटीची ताकद काय हे महानगरपालिका, सिडको आणि सरकारला दाखवण्यासाठी आपण सगळ्यांनी मोठ्या संख्येने दहा वाजता तांडेल मैदानाच्या इथं उपस्थित राहावं अशी नम्र विनंती करतो.
अध्यक्ष शशिकांत शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली सिडको आणि महापालिकेवर मोर्चा. मोर्चाचा उद्देश आहे की अनेक वर्षापासून गरजेपोटी बांधलेली घरं अद्यापर्यंत अधिकृत होत नाही. त्याच्यावर जी आर येते, पण त्या जी आर वर अनेक त्रुटी आहेत. त्याच्यावर सरकारला आम्ही त्याच्यावर सांगितलेले या त्रुटीमध्ये जे बदल करा आणि जेणेकरून सामान्य शेतकऱ्यांना जो जमिनी गेलेल्या आहेत, खास करून प्रकल्पग्रस्तांना, त्यांना त्याचा फायदा होईल. आताच आपण बघितलं असेल की माथाडी कॉलनीतले रहिवासी असतील किंवा अनेक जाती धर्माची लोक असतील, त्यांना ज्या नोटिसा आलेल्या आहेत त्याच्यावर जे कारवाई करणार आहे महापालिका, त्या संदर्भात आमचा हा मोर्चा आहे. आणि मोर्चामध्ये आम्ही सर्वजण म्हणजे त्याच्यामध्ये प्रकल्पग्रस्त असतील किंवा माथाडे असतील किंवा अनेक जाती धर्माचे लोक असतील ज्यांची घरं आहेत, त्यांच्यामध्ये सामील होण्यासाठी आम्ही सर्वांना आवाहन केलेलं आहे. नवी मुंबईच्या जनतेला एकच आवाहन करेन की आपण कुठल्या पक्षाचे, कुठल्या जाती धर्माचे न बघता आपला स्वतःचा घर वाचवायचा असेल, स्वतःचा जर रक्षण करायचं असेल तर कोणी मोर्चा काढला याच्यापेक्षा आपला स्वतःचा प्रश्न आपणच ताकद दिली तर सरकारतर्फे तो प्रश्न सुटेल.
आर्थिकदृष्ट्या दुर्बल आणि माथाडी कामगारांना जी घरं दिलेली आहेत सिडकोच्या माध्यमातून, त्याच्यामध्ये कोपरखैरणे असेल, नेरूळ असेल, घणसोली असेल, सी बी डी असेल, या ठिकाणी लोकांना त्यांनी टप्प्याटप्प्याने जवळपास दहा हजार लोकांना नोटिशी पाठवल्या आहेत की ते घर तोडण्याच्या संदर्भात. लोकांच्या मध्ये एक वातावरण, भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. सिडको कुठल्याही पद्धतीने काही कारवाई करू शकते. याच्यामध्ये आम्ही काही पत्रव्यवहारही केले, त्याचं आतापर्यंत कुठल्याही त्या पद्धतीने आम्हाला उत्तर आलेलं नाही. त्यामुळे आम्ही सन्माननीय प्रदेशाध्यक्ष शशिकांतजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली तसेच आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष चंद्रकांत शेठ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली येणाऱ्या एकतीस जुलै रोजी तांडेल चौक इथून आम्ही भव्य असा मोर्चा काढणार आहे. माझ्या माहितीप्रमाणे किंवा अंदाजाप्रमाणे आठ ते दहा हजार लोक या मोर्चामध्ये सामील होतील आणि तो धडक मोर्चा सर महापालिका व महापालिकाच्या येथे निवेदन देऊन तिथून पुढे सिडकोपर्यंत आम्ही जाणार आहोत.